तयार झालं होतं, असं काळं मंचाळ पाणी होतं बिसलरीच्या पाणीसारखं त्या गटारात. असंच ना, कसं असंच तसंच गटारामध्ये धाड पडला, तसाच पळत सुटला कंसाच्या दरबारात. धावा धावा, मेलो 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 मेलो, भूत भूत म्हणून कंस पळाला. सेवकांना सांगितलं कोण आहे म्हणला, तुम्ही पाठवलेला बांबळ बटे. घातलं धुतलं सेवकांनी, जवळ बसला आणि तुमची अवस्था कोण केली? कंस म्हणला माझं सोडा म्हणला, पण तुमच्याबद्दल चिंता निर्माण झाली, तुम्हाला काही ते जगू देत. दुसरी दौंडी दिली, ऐका हो ऐका, जो कोणी माझ्या दुश्मनाचा नाश करील त्याला राज्याचा काही भाग देण्यात येईल. हो बाबा म्हणतात सभेमध्ये बहीणबाई होत्या आणि बहीणबाईच उठल्या ना, दादा ज्याचं काम त्यानं करावं म्हणल्या, भलत्याचं भलत्याला जमतंय वय, तुम्ही करताल का? हो म्हणली मीच करते. काय पाहिजे सैनिक लाव लाव जमा, काही काही लागत नाही म्हणली. घरी गेली, बाबा सांगतात सोलापुरी खड्डी गुंडाळली, शेवटचं आडवं कुंकली आली, स्तनामध्ये विष भरलं आणि लग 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 नंदाच्या वाड्याला. यशोदे कुठं ठेवलं ग बाळाला?
नामा म्हणे आली नंदाची घरा, स्वरूप सुंदरा देवांगना.
नंदाच्या घरला आलेली आहे. बाळाला कुठं ठेवलं ग म्हणली? म्हणले नेमकंच पाजलंय आणि पाळण्यात टाकलंय. काय म्हणले? बायाला कामाचा हवडा असतो. बाबा म्हणतात ते सांगलो, कामानं काम लाटतात, झोक्यानं झोका लोटतात. म्हणले होतं कोरडे पडले बाळाचे. यशोदा म्हणली लटकन उचललं आणि मांडीवर घेतलं, लगेच स्तन मुखात दिलं. पहिल्या झटक्यात दूध, दुसऱ्या झटक्यात विष आणि तिसऱ्या झटक्यात रक्त ओढू लागले. तवा म्हणू लागला सोडी सोडी रे अनंता. नाना म्हणतात पण आता बाबा म्हणाले दावरा हा सोड म्हणू लागली देवा. देव म्हणला आपण कोणाला धरीतच नाही, एकदा धरलं तर पुन्हा कोणाला सोडितच नाही, आपलं ब्रीद वाक्य म्हणला. हा धाड दिशी पडली, आवा ढवे ते शरीर लवारा सुतारा भरून तुकडे तुकडे करून बाजूला काढली. याच्यानंतर चार पाच येतात बघा, पण कोणी जीवन जात नाही. एकच जीवन गेला. कोण? राक्षस होता, पण ब्राह्मणाचं रूप धारण केलं होतं. माय बाप हो, ब्राह्मणाचं रूप धरणाऱ्याचा देव एवढं रक्षण करतो तर ब्राह्मणाचं आपण किती केलं पाहिजे? जय जय राम
कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
इकडं भगवंत गोकुळामध्ये वाढू लागले. लहानाचं हळूहळू पाळण्यातलं पाय बाहेर काढू लागले, हात बाहेर काढू लागले. झोपल्या झोपल्याच एका आडांगावर पडतंय अगोदर लेकरू, मग उबडं पडत आहे. सगळ्यालाच माहिती नाही, संसारातल्या गोष्टी सहा शिकवाव्या लागत नाही. ते उबडं पडल्या पडल्या मग उठून बसत आहे. उठून बसलं की रांगायला लागतंय. रांगताना कसं रांगतंय?
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. तळहात तळहात टेकीत, तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
वा वा. तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. आपल्या देवघरावरती देवाची मूर्ती बघा, रंगनाथ म्हणतात तिला. हा एक अशा असं मूर्तीमध्ये. आणि भगवंत मग आता रांगणारा लेकरू खोड्या करते का नाही, दूधच ओढून घे. हा आताचे दूध ओढीन, आताचे मोबाईल हिसकून घ्यालेत माईच्या जवळचा मोबाईलच हिसकून घे. ती म्हणली मला नाव मोबाईल पाहू देण्यास, मला राग आला तुला बांधूनच टाकते. बांधलं ना उखळाला. त्यावेळेस उखळाला बांधलं आणि देवाना माय मधात गेली की ते उखळ वडीत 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 आणलं. दोन झाडाच्या मधून देऊन गेले. विमानार्जुनाचा उद्धार झाला. गोपाल कृष्ण भगवान. देव थोडे मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर देव म्हणू लागले, संघटना तयार केली. गवळ्याचे पोरं सोबत घेतले देवानं. सुदामाया वाकड्या बोबड्या शेंबड्या सगळ्या सगळे जमा केले. आणि देव म्हणू लागले तुमचं कर्ज फेडण्यासाठी मी अवताराला आलो. जगन्मातेच्या कार्यासाठी झाडाचा पाला खाऊन तुम्ही माझ्यासाठी कष्ट घेतलेत पोरं, आता तुम्हाला दही दूध तूप लोणी खायला देतो. देव म्हणू लागले माझ आकारा येणे तुमचे ते रण फेडावया, निराकाराशी आकारा येणे तुमचे ते रण, तुमचं कर्ज फेडायचे. काय लागल? काय नाही म्हणले, काठी घ्या, काठी घ्या, ठीक आहे. पुन्हा काय? पुन्हा काय नाही म्हणले, खडा घ्या, निबर पाहून खडे घ्या. घेतले म्हणले देवा. हा वस्त्रगाळ केलेली माती घ्या, घेतली म्हणले देवा. पण एक जरा चौकशी करणार होतो देवा, मला काठी ठीक आहे, गाडगं पाहाला भरलेलं आहे का, खडे ठीक आहे, ते गाडगं फोडायला म्हणले, बरोबर आहे. पण देवा ती माती कशाला रे? गपस म्हणलं आपल्याला टाइम नाही. देवानं पुन्हा टांग सराटे काटे घ्या म्हणले, काटे घ्या म्हणले. काटे घेतले सराट्याचे. ते आता सराटे इथं समजणार बी नाहीत, आपले खेड्यातल्याला सगळे, आपण खेड्यातले ते समजत आहे सगळ्याला. देव म्हणला, ते म्हणला सराटे काटे कशाला रे देवा? अरे येड्या म्हणला मागं लागल्या होते आडव्यासाठी पाहिजे ना काहीतरी. देवा मग सराटे टाकले तुम्ही, तीन जर चप्पलच घालून आली तर मग गपस म्हणला. असे असतात ना काही. देव गेले एका गवळणीच्या घरी, दही दूध तूप लोण्याची चोरी केली, सगळ्यांना पोटभर खाऊ घातलं आणि शेजारणीच्या दारात सिके ते फुटके गाडगे टाकून झाले. ही उठली सकाळी, दूध काढलं आणि शिक्यात ठेवायला गेली, पाहिलं तर शिक नाही गाडगं नाही काहीच नाही. आली बाहेर आरडत आरडत, आमच्या घरी चोरी झाली, आमच्या घरी चोरी झाली. शेजारीन दात घासीत होती. म्हणली अगं सकू रात्री काही चाळ लागला का ग? म्हणजे नाही माय, कामाहून आलोत, मालकानं आम्ही जेवण केले आणि केल्या केल्याच अंग टाकलो तिथंच. आम्हाला मोबाईल नव्हते ना तेव्हा, म्हणून अंग टाकलं की झोपा लागत होत्या. आता कशाच एक वाजता झोपण आता.
झालं बाबा. आणि त्या ठिकाणी असणार पाहता पाहता तिच्या दारामध्ये ते शिके दिसले. शिके दिसल्यावर बोलू लागली, म्हणली मग तुला चाळ लागला नाही, शिके तुझ्या दारात कशी आली? बोलण्याचं रूपांतर धराधरी झालं. एकूण एकीच्या धरती झिपुट्या उडउडू लाता मारी, उडउडू लाता मारी, आपण जाऊन बसला कळंबावरी. ओ कळंबाच्या झाडावर जाऊन बसला. यांचे भांडणं लागले. ती भली मोठी होती, म्हणली असं गोरगरिबाचे भांडणं लावू नये, लावायचे तर बऱ्याचे लावा, असं तिने सांगितलं. अनेक अनेक नाना चरित्र भगवंताने गोकुळात केले. यशोदेला देवाचा त्रास होऊ लागला. यशोदा म्हणली अनेक खोड्या आहेत. यशोदा म्हणली आता उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना. उद्या म्हणली तो राहू नको, गाई घेऊन शेत रानात जाय. भगवंताने गाई चारण्याचं काम केलं माय बापो. भगवंत गाई घेऊन शेतात गेले, आपापल्या घरच्या भाकरी आणल्या आणि देव त्या खडकी सोडी आल्या मोठा आजीचा काला कशाला म्हणावं. लक्षात ठेवा, नामाची लाही आणि प्रेमाचं दही आणि खाईन त्याला जन्म मरण नाही. भाग्यवंत आहात तुम्ही जे काल्याला आलात. वैकुंठी तो ऐशे नाही कवळ काही काल्याचे, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा प्रतिलोकी बाबा जन्म आमा. आणि या काल्याचा वास आला कोणाला? त्या इंद्राला. सगळ्याला सांगितलं चला म्हणले आपण काल्याला जायचंय. आजी ओ अमरावती काला पहावया खावया का आपण आहेत का? आपण खाला आलो, त्याला पाहू पण त्याला नाही देवानं. एवढे आपण भाग्यवान आहोत. म्हणून नामदेवरायानं वर्णन केलं. बाबा म्हणतात आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. आपण भाग्यवान आहोत, बाबासारखे महात्मे आपल्या सोबत आहेत. भगवंताने त्या ठिकाणी काला केला. काला देवाला वाटलं जावं तर कसं जावं. मग देवानं सांगितलं पोरो काला खाल्ला की हे गडी हात धुवायला कशात येतील? डबात येतील. काल्याचे असे बघा, देवायला मासं व्हावं लागलं म्हणून काल्याचा प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका. काल्याचा अवमान होईल असं वागू नका. काला करती संतजन, काला संताने करावा, सवे त्यांच्या नारायण त्यांच्यासोबत देव असतो मायबाप. काला करायचा अधिकार कोणालाही नाहीच, कोणीच करू नये संताशिवाय काला. आणि आज अशा पद्धतीचा काला आपल्या नगरामध्ये संपन्न होत आहे. बाबाच्या आदेशानं सेवा समाप्त आहे. अनेक जोगवा होईल आता दोन मिनिटात. जोग्यासाठी चार पाच माता भगिनी, चार पाच पुरुष मंडळ उभा. बाबाचा जोगवा लक्षात ठेवा. बाबाच्या जोगव्याची झोळी आणि करी पापाची होळी, अनादि निर्गुण
प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली.
अनादि